आज आलो आपण गावाला आणि लग्नाचं बॅनर बिनर बांधून आम्ही चाललोय घरी. आज संध्याकाळी आपली हळद आहे प्राचीताईची, त्यासाठी सगळ्यांनी बघा आपला vlog.
सर्वांनी हल्दीला या.
आता बॅनर आपलं तुम्ही बघू शकता आपल्या मिनी vlog मध्ये, पण आपलं अपलोड होत नाही, काही नेटवर्कचा इश्यू आहे आपल्या गावी, त्यासाठी बघा. सार्थक, तू काय बोलू शकतोस? इंट्रोवर्ट असलास तरी बोल काहीतरी दोन शब्द तुझे, तुला काय म्हणायचं आहे
या नेटवर्कमुळे खूप अशी आमची गैरसोय होत आहे.
तुझ्या काय मनातलं, तुझ्या मनातले असलं जरा बोल काय.
मनातलं
अरे बोल, अरे बोलू शकतोस तू.
हे vlog अजिबात बघू नका, कारण की याच्यात काही ठेवलेलं नाही आहे.
कारण पाठी माझ्या सार्थक बसल्यामुळे जरा तुम्हाला बघावंसं वाटणार नाही याच्यामुळे. हा आपला गाव आहे इकडे जरा. ट्रान्झॅक्शन आपली मोरवाडी गाव आहे. प्रफुल्ल आपला एक ब्लॉगर राहिला पाठी जरा.
आपले पूर्वज आहेत सगळे.
हे आपलं स्मशान आहे गावाचं इकडे.
आपले पूर्वज आहेत सगळे.
अजय आपण एंटर केलं आपल्या गावी. हे बघा.
किती सुंदर असं गाव आहे आमचं.
आता गाव
खूप सुंदर गाव आहे आमचं. तुम्ही नक्की एकदा भेट द्या त्याला. त्या बघण्यासाठी मिळणार नाही तुम्हाला. आणि हा vlog तर अजिबात बघू नका.
बघण्यासारखं बरंच आहे. सार्थक माझ्या पाठीमागे जरा तुम्हाला interest नाही वाटणार.
आणि या चॅनलला कधी तुम्ही बॉयकॉट करू शकता.
बॉयकॉट? बघा, आले आपलं लग्नाचा मांडव सजलाय.
टोल्यात केस जात आहेत तुझी यार.
जुलफे आपलं मांडव बघू शकता.
केस जात आहे.
आणि आपले इंटरव्ह्यू झाले का? हातोडी स्वाधीन करा उम्यान म्हणजे. हातोडी तुमची दिलेली आहे. उम्या. अरे यार, इंट्रो दे यार अजय. अरे नॉर्मल आहे रे यार, नॉर्मल आहे सगळं.
सब नॉर्मल.
बोलो ना गबस. आता नको.
अरे शाहरुख खान सारखं असं कर ना. हे आपली ट्रायल आहे यार, ट्रायल आहे.
गेला कुठे पिंटा, कुठे गेला?
वाकडी मारला, वाकडी मारला.
अरे सार्थक, काय तुझ्या काय होणार नाही. हे बोल अजय, इंट्रो दे तुझं काहीतरी.
टेकच कुणी आणला ना त्यांना बोला.
मारणार कुणी आहे त्याला बोलायला लागला.
त्याने तर हातावर आता ते कौलांच्या मध्ये तुला आरपार.
तुला पेरूच्या बुंदातच घासताव तुला थांब.
खाणार आहे पण.
एक जण मार खाणार आहे. एक जण नाही, नाही, आपण नाही मारणार. आपल्याला काय विषयच नाही.
सजना मोरे, घे घे लगेच. हे बघ, इथं दिसतंय हे.
भांडणं करूच नका बोललो आज.
आज बोललो
हे बघ अजयदा बघ, मग नंतर बोललो का मी करतोय रेकॉर्ड, नंतर बोलायचं नाही यार. किती यार ट्रायल आहे यार आपला आता. अजय सावंत.
असं हे मारलं का डायरेक्ट इथं फेकायचं.
एक सिव्हिल इंजिनियर.
थांब ना, नाचतो ना, तुला नाचायचं पाहिजे.
नाच नाही आता तर ट्रायल घेऊया. एक गाणं बघता तुला नाचायचं ना.
इथं बाई माणसं.
हा. थांब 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 थांब, घेतोय घेतोय घेतोय. हा इकडे आड घे, आड घे, हा आड घे, आड घे. हा हा बोल बोल बोल. अरे तू सार्थ ये झालं झाला कंटेंट. हा हा आई शपथ.
आज रात्री पूर्ण शो झाला पाहिजे.
तुझा फोटो एक दिसला जे पाय बी कसा हलतोस ते आपलं रेकॉर्ड कर आता.
अरे थांब, मी काय पैसे बिसे काय मागत
नाही ते नाही शापूर. ब्राईट की ग्रूम?
तो कसे?
हे तिचे एंट्री. हो ए राजा, सॉरी, ह्याच्यावर एक गाणं बोल लगेच. गाणं बोल ह्याच्यावर एक लगेच. अरे बोल ना एक. अरे
सार्थक.
हे सार्थक भेट येड्या.
खाली पूर्ण पाहिजे होती.
पाय पण पड त्याच्या.
अगं पिंटू.
हे हात जोकार द्या धरी जरा.
पाय पड तू.
हा. अरे व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ.
या आई बऱ्यात ना. हे पिंटा धर, मी नको हात जोकार दे. हा आईना देते जरा.
थोडी पिंट्याकडे होती ना.
थांब थांब.
तर काय केलंस बंद.
अरे यार आऊ तू चालू तरी केलंस की नाही?
चालू केलंय मग.
अरे हे बघ, असं पाहिजे खाली.
तू पण जरा रड कंटेंट.
स्टेजवर डान्स कर ना.
हे स्टेजवर नको यार, हे प्रफुल्ल यार नाही ते तुझ्यानच होणार आहे, तर आमच्या नाही होणार बाबा. ते तुलाच होऊ शकतं.
प्रफुल्लाने मी करतो.
काय?
तो ब्रेक डान्स करतो.
तू काय करशील?
मी कॅथलिक करतो.
कॅथलिक करून टाक.
काय चेंज करायचं काय बोल.
कंटेंट आहे इकडे.
मुंबईची रान.
अरे हो, पोराला हे करशील? ह्याच्या अंगात आता हळू आली हो, आका. हे आका, प्रफुल्ल इकडे बघ.
येड्यानो, पेपर.
प्रफुल्लच्या अंगात आले आता झाले.
असं फाडून तरी दे बाबा.
मध्ये
हे घे. मार. कामाचं नाहीस काय?
ए बेट्या, ए सार्थक, तुझ्यामुळे माझा ब्लॉग कोण बघणार नाही. तुझ्यामुळे ह्याला घेऊ नको, ह्याला घेऊ नको.
अरे अजय दा, हे टेकस टेकस. दादूचा स्पेशल डान्स असणार.
नाही हो, माझा नाही. मी गाणं बोलतो. हा, अरे हो, अरे यार आपण विसरलो. काय करून टाक, करून टाक, एक झाला पाहिजे.
हे पण दादू, जिमीचं गाणं पहिले.
मला आहे.
ए जिमी, जिमी.
जिमी हवंय, जिमी हवंय. ए, दादूचा एक डान्स स्पेशल.
मला आज लग्नात पाहिजे.
झालाच पाहिजे.
झालं पाहिजे, टाकू आपण सगळी.
दादू, मला लग्नात डान्स पाहिजे.
त्याला बोला एक फरमाईश आज चिठ्ठीवर लिहून दे गाणं त्याला, तो नाचेल.
त्याचा हाय सगळं रेडी.
माझ्या पायाला पोलिओ झालाय.
नॉर्मली नाचायलाच पाहिजे.
अनफॉरगेटेबल मोमेंट आहे, अविस्मरणीय, अविश्वसनीय आहेत ते क्षण.
जीबीचं गाणं पहिलं झालं पाहिजे.
होणार, होणार.
होणार.
जिमी, जिमी दे गाण्याची लिहून दे त्याला, ते गाणं तशी
काय माहिती.
ए जिमी कोण? जिमी तुझ्याकडे होती?
बरं ना?
Jimmy cricketer.
रात्री.
पण गाणं कोण बोलतं काय माहिती. हा. आजा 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 ओ मेरे पास, आजा ओ मेरे पास. एक हे एक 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 ओय! या आपला साहिल घाडगे यांच्याकडून बनवून घेत बनवलेला आहे बघा.
तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला मान.
ए शायद धरा, ये धरा. हे पाटून पकड सार्थक, पाटून पकड गाडी. अरे! काय? ए! हात! भाऊ, बाबा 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 आहेत बाबा, त्याला खाऊ द्या. दादू, हा.
दादू, गुलाबी ओट गाण्याला मी नाचतो.
एक गुलाबी लाली गाणला तू, हा नाचेल.
भेटूया उद्या.
चल चल तिकडे, तू गाणं बोल, त्यांना फरमाईश बोल, चल.
चल. अरे.
बघ लागले, हे कुठलं तरी लागलंय तो नाही तर तुम्ही दोघं नाचा. अरे हे बघ ना, हे काका आहेत सोबतीला. संध्याकाळी या हळद आहे आमच्या. अरे कंटेंट आहे, लागला कंटेंट तिकडं. जा. काकू शीन नाच तू पण. ही सानू, जा तू पण. अरे बाजू. आय शपथ.
का का?
साले तर माझ्या
ह्याच्यात बघून बोल. तू चांगला संदेश देतोस एक पोरांना, तर चांगला बोल.
माझ्या पोरासारखाच ते, तुम्ही माझ्या पोरासारखा आहात म्हणजे.
बरोबर आहे.
बरोबर.
आताच्या तरुण पिढीला एक चांगला संदेश दे काहीतरी, म्हण एक शायरी वगैरे जरा असं एक.
हे अजयदा, सार्थक बोलते ओल्ड म्हणताय. मी काय बोलू तुला अजयदा वाटते?
ओल्ड मग सार्थकला पण लाफा देईल नाही, तुला पण लाफा देईल.
जा जा, डायरेक्ट फाईट मार.
दोघांना पण लाफा देईल.
वाढत जाई शिरक्यांच्या मुलाने तोरण तोडून जाऊन मंडपी बसविले जाऊन.
अरे तो नाचेल ना, तुला देणार कॉन्टॅक्ट देणार फक्त मुलगी बघ. बोललो ना, देतोय तो कॉन्टॅक्ट देतोय. जा जा जा.
रात्री घेतो या.
हात भरून आलो या, लई दुरून आलो या आणि करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. अग संध्या जोरात म्या लई जोरात रंगात आलो या.
अरे गरम झाला, गरम झाला.
कुठं आहे?
जा जा जा.
एकदा एकदा जरा एक टाचणी डोसा, टाचणी टाचणी डोसा लिया.
झाला झाला, गरम झाला तो पण. जा ना.
हे बोलते पियाला आहे म्हणून.
कुणासाठी कुठे कशी कधी.
कधी कळेना, कुणासाठी कुठे कशी कधी कधी कळेना. कुण रेशमाची बांधतो, कुण.
हा बघ विषय.
अरे हो, हा कुठे गेला? प्रफुल कुठे गेला?
सुपरवायझर आका. ओ काकी.
अरे आईच्या गावात आहे गाण्याच्या.
अरे ह्या पोरी.
आता देणार.
आता टाचणी मारा त्याला एक जराशी, त्याचं आवडतं गाणं आहे.
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. मस्त खुशीमध्ये बायको माझी माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
त्याचे एक्सप्रेशन कडक आहेत बाकी. ए, पिंट्या जा, पिंट्या जा.
मला चहा खाली आता जेवण करून जाईल.
आ!
सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान, दिसते मी भारी, राजा. पुरी
करीन तुझी हर एक ख्वाहिश.
नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी, म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी, म्हणे फोटो माझा काढ.
डान्सर अजय सावंत यांना छानपैकी आज मस्त डान्स केलेला आहे, एकट्याने मचवली नाही मस्तपैकी. संध्याकाळी त्यांचा अजून शो तुम्ही बघाल ब्लॉगमध्ये आपल्या हळदीच्या. हा ब्लॉग आपला फक्त तयारीचा आहे. आई काय बोलतात बघूया आपण सगळ्यांनी. आई काय बोलतात? अहो नको, दमला दमला. हा बघा त्याचं काय लावतं. रात्री पण ताकद हवे की नको, जरा थोडा आराम कर मस्त. हा हो, चला भेटा आता आपल्या हळदीच्या ब्लॉगमध्ये. इकडे आपले मामा दुपारची हवा खात आहेत, आनंदराव मामा, दापोली तालुक्याचे ख्यातनाम गायक. हे आपले आनंदराव मोरे यांचे घर आहे, दापोली ख्यातनाम गायक. आणि हे बघा दुपारची हवा घेत असताना आनंदराव मोरे. थोडस तोंडावर त्यांच्या हसू येत आहे, पण हसत काय नाही.
हसू त्यांना आवरेनासं झालंय.
तर चला, मी आलो आपल्या घराच्या मांडवात. थोडंसं दमून थकून भाऊ इकडे आराम करतायत, इकडे मोठं भाऊ आराम करतायत. थोडंसं पाणी पितो आम्ही, जरासं दमून आलो. आणि इकडे सोनू समीक्षाचं चाललंय की काय घालायचं रात्री हळदीला, कसं नाचायचं, काय स्टेप काय करायची.
डिस्कशन.
समीक्षा, तुझी स्टेप ठरवला आणि हळू जशी लाजताना समीक्षा आणि सोनू तिला हे करताना. तर चला, आपण भेटूया आपल्या रात्रीच्या हळदीच्या ब्लॉगमध्ये. हळदीमध्ये काय घडतंय, आज पोर राडा होणार, आज पोरं ऐकणार नाही. आणि समीक्षा थोडी काय बोलताना हसते जराशी, काय तिचं कारण आम्ही जाणू शकत नाही. ती बोलत नाही सध्या कोणाशी काय.